नमस्कार मंडळी, हवामान बदललं की लगेच सर्दी खोकला होतो का? दम लागतोय, सतत थकवा येतोय, मग तुम्हाला इम्युनिटी बूस्ट करायची गरज आहे. आयुर्वेद सांगतो की रोजच्या आहारात काही खास फळांचा समावेश केला तर आपली रोगप्रतिकारक शक्ती नैसर्गिकरित्या वाढते. चला तर मग पाहूया ही सुपरफूड फळं. नंबर एक, संत्रा. नैसर्गिक व्हिटॅमिन सीचा राजा. व्हिटॅमिन सी शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण ते इम्युनिटी वाढवतं, संसर्ग टाळतं आणि त्वचेसाठीही उत्तम आहे. कसं खावं? रोज एक संत्र किंवा त्याचा रस घ्या, पण त्यात साखर घालू नका. नंबर दोन, डाळिंब. रक्तशुद्धी आणि रोगांपासून संरक्षण. डाळिंब खाल्लं की शरीर लाल चुटूक आणि ताकदवान होते. डाळिंबात अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्तशुद्धी करतात आणि शरीरातील पेशी मजबूत ठेवतात. कसं खावं? रोज डाळिंबाचे दाणे खा किंवा त्याचा रस प्या. नंबर तीन, पपई. पचन सुधारून रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. पचन चांगलं म्हणजे शरीर निरोगी. पपईत भरपूर फायबर्स आणि व्हिटॅमिन ए व सी असतं, जे पचन संस्था सुधारतं आणि शरीराला मजबूत करतं. कसं खावं? नाश्त्यात पपई खा, त्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातील. नंबर चार, केळी. नैसर्गिक ऊर्जा बूस्टर. शक्ती हवी मग केळी खा. केळ्यात पोटॅशियम आणि बी सिक्स आहे, जे शरीरातील ऊर्जा वाढवतं आणि थकवा कमी करतं. कसं खावं? सकाळी किंवा दुपारच्या वेळेत एक केळी खा, पण केळी रात्री खाऊ नका. नंबर पाच, सफरचंद. रोज एक सफरचंद आजारांपासून स्वतःला वाचवा. An apple a day keeps the doctor away. सफरचंदात fibres आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे हृदय, मेंदू आणि शरीरासाठी उत्तम असतात. कसं खावं? रोज एक सफरचंद खा, शक्यतो ते सालीसकट खावं, कारण सफरचंदापेक्षा जास्त फायबर्सचे प्रमाण हे त्याच्या सालीमध्ये असतं. नंबर सहा, आवळा. आयुर्वेदाचं इम्युनिटी टॉनिक. आवळा खाल्ला की आजार पळाले. आवळ्यात व्हिटॅमिन सी भरपूर असतं, जे रक्त शुद्ध करतं आणि संसर्गापासून संरक्षण करतं. कसं खावं? रोज आवळा खा, ज्यूस प्या किंवा त्याचा मुरांबा खा. ही फळं तुमच्या आहारात घ्या आणि सर्दी, खोकला, दम लागणे, थकवा यापासून मुक्ती मिळवा. तुमच्या आवडत्या फळाचं नाव कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रासोबत शेअर करा. चला तर मग नैसर्गिक आरोग्याकडे एक पाऊल.